मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आज सकाळी अकरा वाजता महत्त्वाची पत्रकार परिषद घेणार आहे. आज जरांगे पाटील नियोजित सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार असल्याची माहिती समोर येते. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मी माझी उपोषणाची तारीख जाहीर करेल अशा प्रकारची घोषणा जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी केली होती. त्यामुळे आता महायुती सरकारच्या मंत्र्यांच्या शपथविधी पार पडल्यानंतर आज सकाळी अकरा वाजता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन पुढील आंदोलनाची दिशा जाहीर करणार आहेत. मागील सोळा महिन्यांपासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षणासाठी त्यांनी आमरण उपोषण आंदोलन देखील केलं आहे, मात्र त्यांची मागणी मान्य झालेली नाही. आता पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आक्रमक झाले असून आज ते पत्रकार परिषद घेऊन नियोजित त्यांच्या सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षणाची पुढील दिशा देखील ते आज जाहीर करतील. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आज सामूहिक आमरण उपोषणाची घोषणा करणार आहे. दरम्यान सामूहिक आमरण उपोषणात अंतरवाली सराटीतच होईल अशी घोषणा जरांगे पाटील यांनी यापूर्वीच केली होती. फडणवीस यांचं सरकार सत्तेत आल्यानंतर मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेणार याकडे राज्याचे लक्ष लागले. निवडणुकीच्या निकालानंतर आणि महायुतीच्या सरकार स्थापनेनंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आज पत्रकार परिषद घेऊन मराठा आरक्षण आंदोलनाची पुढील भूमिका जाहीर करणार आहेत. त्यामुळे राज्यातील मराठा समाजासह सर्वच राजकीय पक्षाचे लक्ष आज मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतील याकडे लागलं आहे.